नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि साधारण राईत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत एक हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण रायत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे राजमा कमीत कमी धर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी जरा आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण रायत तीन हजार नऊशे रुपये त्रेव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद